Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत कळवा शहरामध्ये. कळवा शहरातील प्रेपस स्मार्टचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शुभम महाजन आपल्याशी जोडले आहेत. हजारो विद्यार्थ्यांचं आयुष्य आणि भविष्य घडवणारी प्रेपस स्मार्ट संस्थापक डॉक्टर शुभम महाजन, उद्या दहावीच्या परीक्षा सुरू होत आहेत आणि त्यामुळं ह्या तमाम विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी प्रत्येक वर्षी तरुणांना एक प्रेरणा देण्याचं काम करतायत आणि म्हणून डॉक्टर शुभम महाजनकडे आपण जाणार आहोत. डॉक्टर साहेब, खरं आपण प्रत्येक वर्षी नवीन संकल्पना, प्रेरणा असते, वर्षभर आपण त्यांची तयारी करता. उद्या दहावीच्या परीक्षांना सुरुवात होते. विद्यार्थ्यांचा मनोबल वाढवण्यासाठी आपण नेहमी प्रयत्न करता. उद्या परीक्षा आहेत, काय विद्यार्थ्यांना कशी प्रेरणा द्या?
विद्यार्थ्यांना दरवर्षाप्रमाणे हेच मी सांगू इच्छितो की जास्त टेन्शन घेऊ नका. आता जो अभ्यास झालेला आहे तो झालेला आहे. <clears throat> एकदम फ्री मनाने जाऊन आपला पेपर लिहा, पूर्ण पेपर लिहा, एकदम स्वच्छ नीट हँडरायटिंग. जे आपले पेन वगैरे पेन्सिल जे घ्यायचं आहे त्याच्याकडे लक्ष द्या, ॲडमिट कार्ड वगैरे फक्त या गोष्टींकडे लक्ष द्या. इतर गोष्टींचा विचार करू नका आणि याच्या व्यतिरिक्त सोशल मीडियावरती जास्त लक्ष घालू नका, कारण की या टायमाला सोशल मीडियावरती फार भीती निर्माण करण्यात येते. आपले मित्रमैत्रिणी, कोणाचा अभ्यास जास्त झालेला असतो, कोणाचा अभ्यास कमी झालेला असतो, दोघांचा इफेक्ट आपल्यावरती निगेटिव्ह होतो. सो हा इफेक्ट व्हायला नको म्हणून सोशल मीडियावरती थोडं कमी प्रमाण द्या. आणि शेवटची गोष्ट म्हणजे झोप टाईमावर ठेवा, कारण की आपला पेपर सकाळचा आहे. सो सकाळी जर आपण रात्रभर अभ्यास करतात खूप सारे मुलं, पण मग सकाळी जेव्हा उठतात तेव्हा ते झोपेत असतात आणि झोपेत असल्यामुळे तो पेपर एवढा नीट आपल्याला 100% लिहिता नाही येत. सो <clears throat> आपले जो झोपेचा नॉर्मल स्लीप सायकल आहे तोच मेंटेन ठेवा आणि सकाळी चांगला नाश्ता करून एक्झामला जा किंवा हलकं जेवण जरी केलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. सो हेच माझे एक काही लास्ट टिप्स असतील 10th स्टँडर्डच्या स्टुडंट्सला, ज्यांची उद्यापासून SSC बोर्डाची परीक्षा चालू होते.
आपण एक वर्षभर या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करता, विद्यार्थ्यांना काय आपण शुभेच्छा द्या?
खरं तर वर्षभर मी विद्यार्थ्यांना माझ्या बघितलेलं आहे, यांनी भरपूर मेहनत केलेली आहे. भरपूर प्रिलिम देतात, भरपूर वेळा फेल होतात, भरपूर वेळा सक्सेस होतं, कधी कमी मार्क येतात, कधी खूप चांगले मार्क येतात, सगळं बघतात ते. पण आता अशी वेळ आलेली आहे की ही एक फायनल एक्झाम आहे. सो या फायनल एक्झाममध्ये मी हेच एक्सपेक्ट करतो दरवर्षाप्रमाणे की आमचे जे स्टुडंट्स आहेत ते परत आपले झेंडे गाडून येणार आहेत आणि एक खूप 100% रिझल्ट जो आमचा खूप वर्षांपासून आहे SMDN's क्लासेसचा, तो आम्ही मेंटेन ठेवणार आहेत.
आणि म्हणून विद्यार्थ्यांना या ठिकाणी डॉक्टर महाजन यांनी तर शुभेच्छा दिलेत, पण आपण इथे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसुद्धा मनातल्या भावना आपण जाणून घेणार आहोत. गुणसागरीतली रहिवाशी मानसी कदम ही दहावीची विद्यार्थिनी आहे. या ठिकाणी वर्षभर तू तयारी केलेली आहेस, उद्या एक्झाम आहे, काय वाटतं?
आता बोर्ड्स पहिल्यांदा देते, मग स्ट्रेस तर आहे. पूर्ण वर्ष अभ्यास केला आहे, पण असं होतं की काय सुटलं किंवा तेच एक्झाममध्ये आलं, मग त्याची एक भीती आहे. तर अभ्यास किती पण केला तरी शेवटच्या मोमेंटपर्यंत झाला असं वाटतच नाही. आणि बोर्ड्स तर पहिल्यांदा, मग खूप स्ट्रेस आहे. एक पेपर झाल्यावर होप सो होईल नीट.
मग काय वाटतं की सरांनी वर्षभर तुम्हाला एवढं चांगल्या प्रकारचं
शिकवलं तर खूप चांगलं आहे आणि मार्गदर्शन खूप चांगलं होतं सरांचं. अभ्यासात खूप कामी आलं ते आणि आता होईल, बघू उद्या.
आणि म्हणूनच हे विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवण्याचं ते सातत्यानं काम आहे, ते स्मार्टच्या वतीने केलं जातं. खरं विद्यार्थ्यांचं आयुष्य आणि भविष्य घडवणारे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शुभम महाजन यांची संकल्पना काही वेगळी असते. दुसरे एक विद्यार्थिनी युगिका मांगळकर माझ्याशी जोडलेले आहेत. काय वाटतंय तुला आता? तू पूर्णपणे वर्षभराची तयारी केलेली आहे, उद्या परीक्षा आहे आणि कसा चेहऱ्यावरचा तर तुझा आनंद खूप वेगळा दिसतोय. आनंद आहेस, काय वाटतं?
आता अख्खा वर्ष आम्ही अभ्यास केलाच आहे आणि उद्या शेवटचा आमचा पडाव आहे, जो आम्ही उद्या जाऊन बोर्डाची परीक्षा देणार. पहिली बोर्ड आहे तर सगळ्यांनाच खंत असते जराशी, पण उद्या आम्ही सगळे परीक्षा द्यायला पूर्ण स्फूर्तीने जाणार आणि बोर्ड देऊन येणार.
आणि हीच सगळ्या विद्यार्थ्यांच्या मनातल्या भावना आहेत, ते वेगळ्या, कारण वर्षभर त्यांनी मेहनत केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं उद्या दहावीच्या परीक्षेला जाणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना navkesari वृत्तपत्र आणि navkesari वृत्तवाहिनीकडून पुढील वाटचालीसाठी व परीक्षेसाठी त्यांना लक्ष लक्ष शुभेच्छा. कॅमेरामॅन सीमा राजपूत, रिपोर्टर सागर पाटील, कळवा.